चंदनझिरा पोलिसांनी गावठी कट्टा आणि तलवारीसह दोघांना अटक केलेली आहे. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, वरिष्ठांच्या आदेशानुसार अ, प्रतिबंधक कारवाया, शस्त्र अधिनियम याबाबत कारवाई करण्याचे आदेश होते. त्यानुसार आम्ही माहिती घेत असतानाच गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नवा मोंढा परिसरात एक इसम कमरेला पिस्टल कट्टा लावून आणि फिरत आहे आणि काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे, अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही तात्काळ टीम तयार केली आणि त्या ठिकाणी जाऊन त्या संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्याची अंग झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक पिस्टल, त्याच्यात मॅगझिनमध्ये दोन राऊंड मिळाले. त्याला ताब्यात घेऊन त्याला विचारलं की ते तू कोणाकडून घेतले? तर त्याने अं, लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना, याच्याकडून घेतल्याचे सांगितले. त्यानंतर टाकला आम्ही ताब्यात घेतलं, त्याची पण घरझडती घेतली आणि त्याच्या घरात एक तलवार मिळाली. अशा आम्ही दोन्ही वस्तू जप्त केल्या केलेल्या आहेत. त्याच्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. एक तीन अब्लिक पंचवीस आर्म ॲक्ट आणि दुसरा एक चार अब्लिक पंचवीस आर्म ॲक्टनुसार दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरची कारवाई केलेली आहे. मी स्वतः आणि P S I Sachin Sanap, P S I Scott, अंमलदार देशमुख, राजेंद्र ठाकूर, कृष्णा तंगे, अभिजित वायकोस आणि महिला पोलीस कर्मचारी रेश्मा गुरुम अशांनी कारवाई केलेली आहे.